दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर, मंगळवेढा आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांना मोठा झटका परिचारक गटाने दिलेला आहे. त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा दावा सांगितलेला आहे. परिचारक गट म्हणजे पांडुरंग परिवाराची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये पंढरपूर मंगळवेढ्याबरोबर माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा पांडुरंग परिवाराला उमेदवारी मिळा मिळावी अशी मागणी आता कार्यकर्त्यांनी केली आहे. परिचारक गटाचे मातब्बर नेते हरिदादा गायकवाड, सुभाषराव माने, याचबरोबर दिलीपआप्पा घाडगे, प्रशांत देशमुख, दिलीप चव्हाण यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांची बैठक झाली आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की माढा विधानसभा मतदारसंघातून परिचारकांनी लढावं अशी आम्ही त्यांना आग्रहाची विनंती केलेली आहे. यावर परिचारकही लवकरच निर्णय घेणार आहेत. कोणत्या पक्षाकडनं निवडणूक लढणार हे मात्र नाही, पण पांडुरंग परिवाराच्या वतीनं पंढरपूर, मंगळवेढा आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची त्यांची आग्रही मागणी आहे. माढ्यामध्ये बबनदादा शिंदे यांना अनेकदा आम्ही सहकार्य केलं आहे. आता परिचारकांना उमेदवारी त्यांनी सोडावी अशीही त्यांची मागणी आहे. पहा परिचारक गटाच्या नेत्यांचं म्हणणं काय आहे ते.
आपा पांडुरंग परिवाराची बैठक झाली. या बैठकीत विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये काय निर्णय झाला?
पांडुरंग परिवाराची बैठक परवाच पार पडली. त्या बैठकीमध्ये बेचाळीस गावातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्या दिवशी त्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी एकच मागणी केली, परिचारक कुटुंबातील आदरणीय प्रशांत मालक असो, उमेश मालक असो, यांनी माढा मतदारसंघातील निवडणूक लढवावी, लढवावीच लागेल असं सर्वांनी आग्रह केला.
त्या भेटणार भेटल्यानंतर काय त्यांची प्रतिक्रिया?
भेटल्यानंतर त्यांनी आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. म्हणणं ऐकून घेऊन आपण दोन तीन दिवसात याच्यावरती निर्णय घेऊया म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
पण आपण ते मंगळवेढ्यामध्ये तयारी करतायत, दोन निवडणुका ते लढवल्या आहेत आणि आता अचानक मंगळ माढ्यामध्ये येत आहेत.
प्रशांत मालक हे मंगळवेढा पंढरपूरच लढवणार आहेत. उमेश मालकाला आमची आग्रहाची भूमिका आहे, उमेश मालकाला तुम्ही इकडे उभं करावं.
ह्याच्यामागची भूमिका काय पण इतक्या म्हणजे दोन मतदारसंघात हे करणं,
दोन मतदारसंघामध्ये आमची बेचाळीस गावं आहेत. ह्या बाजूला बेचाळीस गावामध्ये आमचे मतदार आहेत. एक लाख नऊ हजारापैकी पंचावन्न ते साठ हजार मतदार आमचे आहेत. त्यामुळं आम्ही तिथं मागणी आग्रहानं मागणी करतो.
पण कुठल्या पक्षाकडनं वगैरे असं का?
पक्ष अजून ठरलेला नाही, पक्ष दोन चार दिवसात जाहीर करतील. जो आमचा पांडुरंग परिवार हा आमचा पक्ष आहे.
याआधी तुम्ही माढ्यात बबनदादांना मदत केली, आता त्यांची गोची करण्याचा प्रयत्न.
गोचीबिची काही करण्याचा प्रयत्न नाही आमचा. त्या अगोदर बबनदादाला मालकाच्या सांगण्यावरूनच आम्ही मदत केली होती. तीन वेळा मदत मालकाच्या सांगण्यावरूनच केली होती.
यंदा मदत करायचं बबनदादा.
मालक जो निर्णय ज्यावेळी मालकाचा निर्णय होईल त्या दिवशी तो काही ते पुढचा निर्णय ठरेल.
आमचा निर्णय
हे सर तुमची पण भूमिका दादा पण मांडा, तुम्ही तुमची भूमिका मांडा काय?
हा आमची भूमिका हीच आहे, आदरणीय मालकाला त्या ठिकाणी माढ्यामधनं दोन दोघांपैकी कोणालाही उमेदवारी द्यावी. आमचा मंगळवेढ्यावर तर अधिकार आहेच, पण आता त्या एका एका घरातले दोन दोन आता प्रयत्न करायला लागले. आणि परिचारक असा आहे की असं घराणं आहे की गेल्या पन्नास वर्षात असं उदाहरण दाखवून द्या की दोन दोन वेळा आमदार होण्याची वेळ आली असताना पक्षानं सांगितलं म्हणून माघार घेतली, असं एखादं उदाहरण महाराष्ट्रामध्ये सांगा. मग आता यावेळेला आम्ही दोन उमेदवाराची मागणी केल्यावर अडचण काय आहे? प्रशांत मालकाला द्यावं त्यांनी मंगळवेढ्यामधून आणि उमेश मालकाला द्यावं माढ्यामधून. माढ्यामधली बेचाळीस गाव आमचे आहेत आणि आमचा कारखाना माढा मतदारसंघामध्ये तिथं आहे श्रीपूरचा, तिथली चौदा गाव आहे. आम्ही ऊस नेतोय, कामं करतोय, सगळ्या योजना राबवतोय आणि दरवेळेला मग सांगोला असेल, मंगळवेढा असेल किंवा मोहोळ असेल, या सगळ्या मतदारसंघामध्ये परिचारक माग मालक सांगतील तोच आमदार होतो प्रत्येक वेळा. मग आम आम्हालाही त्यां आमचंही त्यांच्यावर त्याचा मागणं आहे, त्यांनी सुद्धा या वेळेला सगळ्यांनी थांबावं आणि आम्हाला दोन आमदार द्यावे. पंढरपूरचं किती दुर्भाग्य आहे, एवढं तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि एकही आमदार नाही आपल्या पंढरपूर तालुक्यातला किंवा शहरातला कोणच नाही. मग कुठंतरी आपण मागणी केली पाहिजे. सगळ्या पंढरपूर शहरामध्ये बोर्ड लागले भावी आमदार म्हणून, सगळ्या माढा तालुक्यात भावी आमदार म्हणून लागले, सगळ्या साड्या घोडी वाटायला. मग एवढं मोठं काम करणारं नेतृत्व जर थांबत असेल, त्यांच्या मनात काय असो नसो, आमचा त्या आमचा त्यांना एक आग्रह आहे की तुम्ही उभाच राहिलं पाहिजे या वेळेला, कारण ही वेळच अशी आहे. या वेळेला नाही तर पुन्हा कधी उभा राहणार आहे?
कोणाकडे मागणी केली तुम्ही?
आम्ही तिकिटाची मागणी कुणाकडेच केली नाही, आमचे प्रशांत मालक ठरवतील. आम्ही त्यांना विनंती केली उभा राहायचं आहे, तुम्ही कुठं कुठं अपक्ष राहू द्या, भाजपनं राहू द्या, नाहीतर तुतारीतनं राहू द्या, उभा राहणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि उभा राहायचा राहायलाच लागेल असं आमच्या आग्रहाची भूमिका. आता त्यांनी ठरवून सांगितलं मी मी यावेळेला असाच उभा राहणार, आम्ही मागं आहे, पण गप्प बसणार आहे म्हणलं तर आमची तक्रार आहे, मालकाला बसू देणार नाही, उभाच राहावं लागेल या वेळेला, कारण आम आमच्यावरती फार अन्याय होतो जर आमचा आमदार नसेल तर. म्हणजे आम्ही आमदार करायचं आणि पुन्हा त्यांच्याकडे आम्ही जायचं, असं चुकीचं होतं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.